ओबीसी आंदोलकांच्या शिष्टमंडळासोबत सरकारची आज संध्याकाळी सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह छगन भुजबळ, गोपीचंद पडळकर हे सुद्धा उपस्थित राहणार. पोर्शे कार अपघात प्रकरणामधल्या अल्पवयीन मुलाला बेकायदेशीररित्या डांबल्याची याचिका कोर्टानं राखून ठेवला निकाल. मुलाच्या मानसिकतेवरती परिणाम होऊ शकतो, कोर्टाचं निरीक्षण. मराठा समाजाच्या चौपन्न लाख नोंदी रद्द करण्याचं तसंच ओबीसी आरक्षणाला धक्का लावणार नाही हे लेखी द्या, लक्ष्मण हाके यांची शिष्टमंडळाकडे मागणी. आंदोलनावरती ठाम. विरोधात गेलेल्या नऊ मंत्र्यांना पाडणार, मनोज जरांगे यांचा थेट इशारा. तर सरकारनं दंगल घडवण्यासाठी ओबीसींचं आंदोलन उभे केलं. आपल्या जीवाला धोका असल्याचं बच्चू कडूंचं पोलीस अधीक्षकांना पत्र. तातडीनं चौकशी करून गुन्हा दाखल करण्याची केली मागणी. महाराष्ट्र भाजपच्या प्रदेश कोर कमिटीची आज बैठक. विधान परिषदेच्या जागांसंदर्भात होणार चर्चा. भाजप सरकारच्या विरोधात काँग्रेसचं नागपूर, अमरावती, अकोला आणि पुण्यामध्ये चिखलफेको आंदोलन. सरकारच्या प्रतिमेला चिखल लावून काँग्रेसकडून निषेध. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदारांची आज पुण्यामध्ये बैठक. शरद पवार करणार मार्गदर्शन. विधानसभा निवडणुकीची रणनीती ठरवणार. विधान परिषद निवडणुकीमध्ये महायुतीनं एक आदिवासी उमेदवार द्यावा, मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांची मागणी. परीक्षा घोळासंदर्भात एनटीएनं चूक केली, केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांची एबीपी नेटवर्कवरती कबुली. घोळाची जबाबदारी स्वीकारणार, दोषींवरती कठोर कारवाई करण्याची मागणी.
मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.